हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ याच्यासाठी काढला की यश बघा काय करतोय. काय करतोय यश?
घडी घालतोय कपड्यांची.
कपड्यांची घडी घालतोय.
हम्म.
आज कामाला नाही गेला ना?
नाही.
का बरं?
असं
असंच का बरं?
इच्छा नव्हती.
इच्छा नव्हती म्हणून.
हम्म.
हा काय सगळा कपाट काढून ठेवला ना आता. एवढ्या सगळ्या एवढ्या कपाटाच्या घड्या करणार आहे तू?
हम्म.
एवढा राडा काढून ठेवले, सगळा राडा करणार आहे.
मग
बापरे, दोन तीन कप्पे काढून ठेवलेत तू. हे सगळा राडा आवरायचं तू. हा सगळा राडा आवर तू.
हम्म.
घरी असल्यावर असं उद्योग करतो, चांगली गोष्ट आहे.
ऐक ना,
कपड्याच्या घड्या घालतो, चांगली गोष्ट आहे. पण सगळ्या सगळे राडा काढून ठेवला कपड्याचं, सगळं कपाट खाली काढून ठेवलं बघा.
मी काय म्हणतोय, हे कुर्त्याचं काय करायचं, द्यायचं फेकून येऊ.
हा म्हणजे काय झालं त्याला?
उंदराने कतरेली.
बाईला कतरेले ना, मग ते तेवढी त्याची बाई कट कर ना.
हा, मग हाफ कुर्ता राहतो का?
काय होतं हाफ कुर्त्याला? तुला नसन घालायचं तर मला दे, मी त्याचं ब्लाऊज करते. लय भारी ब्लाऊज होईल.
तुला येईन बी येणार बी नाही ते.
अरे हा बा ब्लाऊज करता येतं त्याचं.
अरे घुसन का मा दंडात लय फिट आहे, मलाच फिट होतंय.
हा का? मग राहू दे मग, चट कोणी घालीन, अक्षा मामा कोणी घालीन.
मग कपड्यावर ठेवून देतो हा.
हं.
पिशवी.
नवीन कपडे व्यवस्थित पिशवी अशी हे कर आणि हे कपडे मस्त घड्या करून ठेव.
हम्म.
मी तरी म्हणलं तुझा काय आवाज आहे ना, म्हणलं यश काय कुटाणा करू राहिला का म्हणलं, जाऊन बघावं. आता बघाय कुटाणा, आता पाहतो किती गाड्या करून ठेवतो. मी येते थोड्या वेळानं बघायला. मी इकडं स्वयंपाक करत होते. एक तर सकाळपासून लाईट गेली होती, पाऊस इतका चालू आहे अहमदनगरला, इतका पाऊस चालू झाला आत्ता, म्हणजे आभळ आलेलं होतं सकाळपासूनच खूप, पण आता संध्याकाळी पाऊस चालू झाला, खूप पाऊस म्हणजे खूप पाऊस झालाय. आणि लाईट गेलेली होती, तर आत्ता जस्ट लाईट आली सात वाजता, सात सव्वा सातला लाईट आली. तर म्हणलं चला पटकन स्वयंपाक करून घ्यावा, लाईट आली तर. हे बघा मेथीची भाजी टाकली इथं कढाईमध्ये आणि इथं भात टाकलाय पातेल्यामध्ये. आता फक्त काय करते, कोमलच्या पप्पापुरती एक भाकरी बनवते आणि मेथीची भाजी, आणि यश भात खाणार आहे. मटकीची भाजी आहे पडलेली आहे बघा, मटकीची भाजी पडलेली आहे. मग म्हटलं जाऊ दे, बस झालं एक भाकरी. तर चला आवरते मी, नंतर दाखवते यश काय कुटाणा करतोय अजून, आवरतो का नाही. Bye bye.